ही एक खरी आणि विचार करायला लावणारी कथा आहे, जिथे नवरा बायकोच्या छोट्या वादांना आईच्या चुकीच्या हस्तक्षेपामुळे मोठं रूप मिळालं आणि संसार उद्ध्वस्त झाला. आजच्या काळातील अनेक घटस्फोटामागे अशाच छोट्या कारणांना वाढवणारा माहेरी हस्तक्षेप जबाबदार ठरतो. ही कथा प्रत्येक आई मुलीसाठी, नवरा बायकोसाठी आणि संसार वाचवू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी एक धडा आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. लग्नाला 6 महिने झाले. दिवाळीत नवऱ्याने बायकोला साडी घ्यायला 3000 रुपये दिले, पण बायकोला 10,000 रुपयांची साडी घ्यायची होती. नवऱ्याने सांगितले, पुढच्या वेळी घेऊ 10,000ची साडी, आता पैसे कमी आहेत, एवढ्या पैशात चांगली साडी येईल. पण बायकोच ती बसली हट्ट करून. लावला आईला फोन आणि सांगितलं, मला 10,000ची साडी घ्यायची आहे. पण नवऱ्याने 3,000 रुपये दिले. आईने लेकीला सांगितले, फोन जावयाकडे दे. तेव्हा हिनं फोन नवऱ्याकडे दिला. तसं सासूने जावयाला चांगलंच झापलं, तुमची लायकी नाही, माझ्या लेकीला 10,000ची साडी घ्यायची. बिचाऱ्या जावयाने सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण ऐकून कोण घेईल. फोन बंद झाला आणि आईने लाडक्या लेकीच्या अकाउंटवर 10,000 रुपये पाठवले. हळूहळू असे छोटे छोटे वाद मग मोठ्या मोठ्या भांडणात त्याचं रूपांतरित झालं आणि भांडणं कोर्टात गेली. ती आजही चालूच आहेत. ही सत्य घटना आहे, जिथे एका आईच्या चुकीच्या पाठिंब्यामुळे स्वतःची मुलगी सासरहून कायमची माहेरी आली. मुलींना आईने किती पाठीशी घालावं किंवा मुलीच्या संसारात आईने का म्हणून हस्तक्षेप करावा. इतकाच लेकीचा पुळका होता, प्रेम होतं तर एखादा घरजावई शोधायचा, सासूच्या तालावर नाचणारा. 27 ते 28 वर्षापूर्वी ज्या मुलींची लग्न झाली, ज्यांना कधी तोंड उघडायची मुभा नव्हती, आज तीच मुलीच्या संसारात नाकतोंड खुपसते. आईच मुलीच्या संसारांची राख करताना दिसत आहे. अशा बायकांनी स्वतःचा भूतकाळ आठवावा. आपल्या वेळी काय व कसे दिवस होते, जिथे सासू सासरे, दीर ननंद यांच्यासमोर बोलायची हिंमत होत नव्हती आणि आज काळ बदलला आहे म्हणून स्वतःच्याच मुलीच्या संसाराचे वाटोळे करायला निघाले. खरं तर हल्लीच्या मुलींनासुद्धा सासरची प्रत्येक गोष्ट माहेरी सांगायची सवयच लागली. ज्या मुलीला स्वतःचा संसार कळला ती मुलगी कधीच सासरचे कुठलेच विषय माहेरपर्यंत नेत नाही. आईचं सुद्धा कर्तव्य आहे मुलीला समजावून सांगणं, ना की तिच्या संसारात दखल देणं. मुलीपेक्षा आईच बोलायला वरचढ असेल तर कशाला लेक सासरी राहील. मुलगी सासर सोडून माहेरी राहण्यात कसला मोठेपणा वाटतो. वाद मिटवताना चार पाहुण्यात जर बाप स्वतःचं तोंड झोडून घेत असेल तर विचार करा, सासरहून माहेरी आलेल्या मुलीला क्षणाक्षणाला समोर बघून काय वाटत असेल त्या बापाला. सासरी नांदणारी मुलगी आईबापाला सगळ्यात मोठा आनंद देते. हल्ली मुलगी एकपट तर आई दुप्पट असंच काहीसं चित्र दिसतं. आज सासर सोडून माहेरी आलेल्या मुलींचं भलेही उद्या दुसरं लग्न लावून द्याल, पण लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्यभर पश्चातापच होणार, कारण पहिला नवरा तो पहिलाच असतो. आज 3000ची साडी घेणारा उद्या तुला हौसेने 10,000ची साडी न मागता घेईल. तू फक्त संयम ठेव. हेच जर तू दुसरं लग्न केलं तर तुला आयुष्यभर ॲडजस्ट करूनच राहावं लागेल. भांडण कितीही करा, पण त्याचा आवाज घराबाहेर जायला नको. शाब्दिक चकमकीचे युद्ध माहेरच्या रणांगणात मुळीच नेऊ नये. सासरची गाऱ्हाणी माहेरच्या उंबऱ्यात नेऊ नका. संसार करताना कितीही भांडणं होऊ द्या, पण ती फक्त दोघातच ठेवा. गोडीत असताना अशा विषयावर बोलत चला. गोडी गोडीत एकमेकांचं काय चुकलं ते बघा, कारण भांडणात फक्त एकमेकांच्या चुकाच दाखवल्या जातात, म्हणूनच वाद विकोपाला जातात. ह्याच गोष्टी गोडीत मिटवून घेता येतात. दोघांमधील वाद विकोपाला जात असतील तर दोघांपैकी किमान एकाने तरी स्वतःवर संयम ठेवला पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, तरच संसार सुखाचा होईल. हे स्वानुभवाचे बोल आहेत. जर मुलींनी छोट्या छोट्या गोष्टी माहेरी सांगितल्या नाहीत तर बरेचसे घटस्फोट वाचतील, बरेचसे संसार वाचतील. एक आम्ही होतो गळ्यातली काळी मणी आणि दोन फुटक्या मंगळसूत्राच्या वाट्यावर संसाराचा आभाळभर आनंद उपभोगणारे. कपाळावरच्या कुंकवाला बघून नवऱ्याला दीर्घायुष्य लाभावं म्हणून देवाला हात जोडणारा आमचा काळ तो वेगळाच होता. दोन वेळचं पोटाला पोटभर मिळालं तरी आम्हाला समाधान असायचं. आणि आता बंगला, गाडी, गडगंज मालमत्ता असूनही आम्ही सुखी समाधानी नाही. हल्लीच्या मुली यांच्या अपेक्षा संपत नाहीत, परिणाम घटस्फोट. मुलींच्या आईनं तुम्हाला विचारावं वाटतं, तुमच्या संसारात तुमच्या पण आईवडिलांनी अशीच कधी लुडबुड केली का? मुळीच नाही. पूर्वी इतका छळ मारहाण व्हायची तरीसुद्धा आईवडील समंजसपणे चार चार पाहुणे रावळे गोळा करून वाद मिटवत असे. कारण मुलगी माहेरी घेऊन येणे हे त्यांच्या बुद्धीला कधीच पटलं नाही. वाद झाल्यानंतर माहेरी आलेल्या मुलीला 2 दिवसात सासरी नेऊन सोडायचे. मेलेली आणून सोडली, जिवंत विचारायला येईल, हे वाक्य किती जणांना माहीत आहे? राग येईल, पण आजची स्त्री बदनाम होत चालली. सासू सासऱ्यांना मारहाण, नवऱ्याला छळणाऱ्या, त्याला आत्महत्या करायला भाग पाडणाऱ्या, क्षणाक्षणाला कायद्याचा धाक दाखवणाऱ्या मुलींना, बायकांना खरंच धाक राहिलाच नाही. तेव्हा भानावर या आणि लक्षात ठेवा, पहिली बायको पहिला नवरा, पहिला तो पहिलाच असतो. दुसऱ्यांदा असते ती फक्त तडजोड, आयुष्यभराची, मरेपर्यंत. विचार करा, घटस्फोट वाचवा. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.